आषाढी एकादशी निमित्त पंढरी नगरीत दाखल झालेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे पंढरी नगरीत स्वागत शुभेच्छुक आमदार शहाजी बापू पाटील सांगोला जगण्याचे देवा दुर्गुणाचा पहावेना जगण्याचे देवा लाभ ऐसे बळ दुर्गुणाचा बळ पहावे सगुणाची देवा वाढो ऐसी कळ मरणाची झळ साहवेना ना जगण्याचे देवा लाभो ऐ दुर्गुणाचाळ पाहावे तुझ्या दारी दावी पांडुरंगी पळ उन्मादा कमळ झाकवेना विठ्ठलाची असढावी सरळ विषाचे करळ टाकवेना जगण्याचे t e